नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आत्ता उठलोय, आता वाजले त्या आठ. रात्रभर झोप नाही, डोळं कसं चार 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 करायला लागली, झोपच येणं झाल्या रात्रभर. आता पाणी तापवायचं आहे, पाणी तापना झाले. <coughs> जाळ घातलाय थोडा, पण काय पाणीच तापना झाले. ही काय जाळ घातलाय, हे असं फळ्या घालायला लागते त्या दांडग्या दांडग्या, त्याशिवाय ही पाणीच तापत नाही. आता ही असं आहे, आता ही अशी तिरकी घातली, हे असं घातल्याशिवाय पाणीच तापत नाही लवकर. त्यामुळं तापले का बघतो. हाय हाय वापायला तापले. अर्धा तास झालं पाणी तापले, शेवटी तापलंच पाणी. थंड पण एवढे असं गार वाटायला लागल्या. आता आंघोळ करून देवपूजा करायची आता. <coughs> हा मेथी पण आल्या बघा, ही काय ही काय मेथी आल्या. हा सहावा दिवस आहे बहुतेक, सहावा. इकडं सगळीकडं मेथी आल्या, ही काय इकडं आल्या, इकडं आल्या, सगळीकडं. आता ही हळूहळू हळू मोठे होत जाणार मेथी. आता अजून दुसरीकडं पण लावल्या, इकडं कुठं तर लावल्या. इथं पण आल्या का बघू, थांबा. हा इथं पण आल्या, हाय तसे. ठीक आहे, इथं पण पुरलेली, इथं पण मेथी आल्या, इथं पुरलेली, अजून तिकडं पुरलेली कुठंतरी, तिकडं पण आल्या बारीक बारीक त्या साईड, तिकडं पण आल्या बारीक बारीक त्या साईडला, तिकडं पण पुरलेली मेथी. जय ढासलंय ती. आत्ता आंघोळ झाली माझी, आंघोळ केली. आता फुलं पण आहेत ती भरपूर. आता फुलं आलोय काढायला. ही काय भरपूर फुलं आली ती. इकडं आहे, तिकडं मोगऱ्याची फुलं आली ती. पहिलं ही फुलं काढतो, प्लेट खाली ठेवतो. फुलं बारीक बारीक आहेत ना लय, पण मोठी फुलं नाही ती ही. म्हणजे मी काय जास्त काढत नाही, थोडीच काढतो. मेन मोठी मोठी फुलं काढतो, म्हणजे कसं बाद झालं, चिक्कार झाली एवढे. अजून कुठं आहे ते मोगराची काढतो. जा लागलाय मोगराची आहे ते बाहेर, एवढी मोगराची आली ती. मोगराची सगळीच काढतो प्लेटमध्ये. ओहो, एक पडलं बघ उडून. जरा जरी हलवलं नाही, असं जरा जरी हलवलं नाही, उडून पडते कुठं पण हे मोगराचं फुल. त्यामुळे असं व्यवस्थित काढायला लागते.
बाद झालं. ही आता एवढी देवाला फुलं घालायची. दररोज थोडी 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 फुलं घालते ना दररोज देवाला. काढायला लागलीस होय?
काढायला लागणार.
लोक जायला तिथं जागा करायला नको बे. असंच असू दे.
जागा काढते का देवपूजा करायची?
नाही काय झालं, एवढंच आहे.
हम्म?
काय उशीर लागतोय.
ते तांदूळ खायचे.
कुठलं?
तांदूळ खायचे.
ते तांदूळ तांब्या घालतं.
काढायचे नंतर. असू दे, काढायचं ते काढायचं कशात तर.
फुलं फुलं पण हे झाले असते ना. फुलं कुठं ठेवलं? कसे आठ वाजले?
उठून उठायला उशीर झालाय मला. चहा करतोय मी.
काळाच्या करायला ते.
नाही. नाही.
अरे काढ की, हे देवपूजा करायची आहे परत मला.
अजून वेळ आहे, जा.
देवाचं.
चहा घेऊस तर धमकी जरा.
शाई टाकून बी त्याच्या आहे. अरे बाप, शाई टाकून बी त्या बा.
सांगते पण बघते जा.
त्यात वरण ओततेस होय?
हम्म.
त्यातच ओतले असतं तर चा.
काय उपयोग नाही.
वरण ओतत्या. झाला चार. हे असं का दिसायला वरण?
काढ.
शाय आहे का ते? कसं लागतंय?
गरम पाणी, गरम पाहिजे.
गरम पाणी आणि
वांगी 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 काय काय बघतोय, काय आहे शिल्लक?
त्यात काय हुडकायला? त्यात पावायची वे.
नाही.
हेक पण नाही आहे की चोरा आहे खारायचा. चोरा तरी आहे की, ते पण नाही. ते त्यातच होत ना रे.
हम्म, यायला लागलं.
तू चहा पित नाहीस म्हणली, दुधात दूध दूध पितो म्हणली, पण पित्यात शुगर आहे.
कचरावाला आला का नाही बाबा?
त्यातच होतीस होय?
हम्म.
ह्याच्या पेण्यात तुला काय करायचं, जाऊन दे.
हा.
तुझं काम करू.
अजून एक कामाच्या पाणी येणार आहे.
डबा नाहीच लागणार ते आता काय. का
आता काय अजून काय करू मटके?
मटकी नको बाई, सारखं ते मटकी मटकी मला नाही.
आणायचं काय का?
हा.
काय करू?
मटकी शेवट आहे काय?
मटकी ना.
भाजीची पेंडी वीस रुपये आणि तीस रुपये कुठं आणायची?
मटकी नाही आवडत मला.
खायला आवडायचा प्रश्नच नाहीये.
हा.
काय आता दुसरं नाही ते त्या मटकी जाय.
बटाटू कर.
बटाटू मटकी चांगलं लागते, बटाटू मटकी.
हां हां.
ती देवपूजा सगळं काढ, जा आंघोळी तापलं असेल.
लक्ष करायचं.
तर ही देवाला एक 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 घालतो.
ही एका डबल येते ती फुलं काय काय. प्रत्येक फोटोला एक एक घालायला लागते ती. झालं आता ही खाली ठेवायची एक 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 एक. ते वरण अशी अशी ही टाकायची, म्हणजे असं सुगंध दरवळतो ना देवासनी पण मस्तपैकी असं. तर बघ कसा आमचा देव दिसते ते, एकदम चकाचक दिसते आहे ना. आता मेथीच्या भाजीला पाणी मारलं नाही दोन दिवस झाले, आता थोडं पाणी मारतो कारण की भाजी एक टाराटार आली पाहिजे ना. पाणी आता मारायचं कसं, काहीतरी पाणी मारायला घेतलं पाहिजे, दुसरं काहीतरी बघितलं पाहिजे. तांबरं वगैरे हे ना पाणी मारतो डबड्यानं, म्हणजे कसं म्हणजे असं थोडं थोडं मारायला, हे पण मारलं की सगळे मेथी जळून जाईल. ओहो, हे असं पाणी मारतो म्हणजे हे असं हातातनं जरा असं असं शिपडलं तरी चिक्कार झालं पाणी. थोडं थोडं असं पाणी टाकायला लागतं या मेथीला. हे असं टाकलं का नाही म्हणजे सगळं सोपं होतंय ना, मेथी पण खराब होत नाही आणि ही पण होत नाही मग. म्हणजे असं हिरवंगार झालं पाहिजे असं पाणी शिपड शिपड. बाद झाले, चिक्कार झालं पाणी. तर गुलाबाला पाणी ओततो इकडं राहिलेलं. इतर गुलाबात झाडं लय जावं दिवस झालं लावले, अजून काय येईल थोडं थोडं हळूहळू. एक पाकळ्या आल्या त्याला, ठीक आहे.